घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, रथ घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा.
Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली नेरूळ विभागात भव्य आणि ऐतिहासिक तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमुळे संपूर्ण नेरूळ देशभक्तीच्या रंगात न्हावून निघाला. शिरोमणी विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य भाग्यश्री चौधरी, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शाळेतील विद्यार्थी, महिला, युवक तसेच विविध सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी हातात तिरंगा घेऊन मोठ्या संख्येने यात सहभागी झाले. हर घर तिरंगा, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत रॅली पुढे सरकत होती. भाजपच्या वतीने आयोजित या देशगौरव यात्रेत तिरंग्याची शान, देशाचा अभिमान आणि स्वातंत्र्याची आठवण जपण्याचा संदेश देण्यात आला. डॉक्टर राजेश पाटील यांनी सर्व देशप्रेमी नागरिकांना आवाहन केले की देशाच्या सन्मानासाठी, तिरंगाच्या मानासाठी प्रत्येक घरावर तिरंगा फडकू दे, हीच खरी देशसेवा आहे.
Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या माध्यमातून आज नेरूळ या ठिकाणी अ, तिरंगा रॅली काढण्यात आली होती. आज आपल्यासोबत डॉक्टर राजेश सर, काय सांगाल, आज तिरंगा रॅली काढण्यात आली, काय सांगाल त्याबद्दल?
तिरंगा रॅली म्हणजे तिरंग्याचा हा आपला अभिमान आहे, आपल्या अस्मिता आहे. ज्या ज्या राष्ट्रपुरुषांनी, स्वातंत्र्यवीराने प्राणाची आहुती देऊन देश स्वतंत्र केला आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर त्या ठिकाणी आपला झेंडा तयार केला, त्या तिरंग्याचा अभिमान प्रत्येक नागरिकांनी बाळगला पाहिजे, मुलांनी बाळगला पाहिजे. याच्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन हे शिरोमणी विद्यालय, ज्युनियर कॉलेज, आणखी काही आपल्या संस्था आहेत ते आणि भारतीय जनता पार्टी असं मिळून या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सुंदर असं आयोजन आहे. सगळ्या उत्स्फूर्तपणे नागरिक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. तिरंग्याचा हा त्या ठिकाणी अभिमान हा प्रत्येकाच्या घराघरात बाळगावा, प्रत्येकाच्या घराघरात राहावा. येणाऱ्या तरुण पिढीला, येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एक त्या ठिकाणी देश देशप्रेमाची भावना निर्माण व्हावी. ज्या पद्धतीनं एखाद्या पाकिस्तान आपल्या पहलगाममध्ये जसा चुकीच्या पद्धतीनं अतिरेक्यांमार्फत हल्ला चढवतो, त्याच हल्ल्याला ज्या पद्धतीनं प्रत्युत्तर आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून आपल्या जवानांनी जे शौर्य दाखवलं, जवानांच्या त्या शौर्याला आमचा सलाम आहे. त्यांना अभिमान बाळगण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीनं अतिरेक्यांची अड्डे उद्ध्वस्त केले त्यांना आपल्याला सलाम केला पाहिजे आणि तो सलाम म्हणजे तिरंग्याचा सलाम. आणि त्यासाठीच आज या ठिकाणी भव्य प्रमाणामध्ये आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी, नागरिक, सगळ्या महिला भगिनी सगळ्या या ठिकाणी सहभागी झाल्या. या ह्याच आम्हाला त्या ठिकाणी आनंद आहे, कारण हा अभिमान हा प्रत्येकाच्या मनामनामध्ये त्या ठिकाणी ठासून भरावा अशा पद्धतीची संकल्पना आपल्या त्या ठिकाणी लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्रामध्ये आमचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या नवी Mumbai चे कर्ते धर्ते सन्मान्य गणेशजी नाईक साहेब, आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी देखील या ठिकाणी अशाच पद्धतीची संकल्पना नव्या Mumbai मध्ये राबवण्याचं ठरवलं. आणि म्हणून आज या वेगवेगळ्या संस्था, विद्यालय या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन करतात. हीच आमच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. मी या निमित्तानं सगळ्यांना, सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देईन. असाच अभिमान भविष्य काळात बाळगावा.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की संपूर्ण नेरूळ विभागामध्ये Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या माध्यमातून भव्य अशी तिरंगा रॅली काढण्यात आली. तरुण पिढीमध्ये तिरंग्याबद्दल अभिमान वाटावा आणि प्रेम निर्माण व्हावा यासाठी ही रॅली काढण्यात आली होती. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदम सह प्रियंका रिपोर्ट, Navi Mumbai.